नमस्कार, कुक विथ शीतलमध्ये आज आपण बघणार आहोत अगदी मऊसूद तेलावरची पुरणपोळी. ही पुरणपोळी जरी आपल्याला कठीण वाटत असेल तरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे या भागामध्ये सांगितले आहे. पिठावरच्या पुरणपोळ्या तर नेहमीच सगळीकडे केल्या जातात, पण अशी तेलावरची पुरणपोळी अगदी योग्य पद्धतीने कशी बनवायची हे या भागात सांगितले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत. इथे मी पुरणपोळीसाठी मिळणारा आटा 1 किलो घेतला आहे. जर आपली डाळ अर्धा किलो असेल तर त्यासाठी 1 किलो आटा हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यामध्ये 2 चमचे मैदा ॲड करायचा आहे. मैद्यामुळे पुरणपोळी आपली अजिबात तुटत नाही. चवीनुसार मीठ आणि हळद टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मैदा नक्की वापरा, ज्यामुळे आपण पुरणपोळी लाटताना आपल्या पोळ्या अजिबात फुटणार नाहीत. आता आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करत छान पीठ सैलसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. आपल्याला पुरणपोळीसाठी पीठ घट्ट अजिबात मळायचे नाही. अगदी याच पद्धतीने आपल्याला मऊसूद सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक इतपत सैलसर असायला हवी. यामुळे तेलावरती लाटताना आपल्या पोळ्या अजिबात फुटणार नाहीत. इथे आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला ही कणिक पाण्यामध्येच छान मुरत ठेवायची आहे. आता पुन्हा एकदा याला पाण्याचा थोडासा हात लावून आपण ही कणकेचा छान एक गोळा तयार करून घेऊ. आता आपल्याला ही कणिक 15 ते 20 मिनिटांसाठी, जास्तीत जास्त अर्धा तासासाठी मुरत ठेवून द्यायची आहे. इथे मी 1 चमचा बडीशेप आणि 4-5 वेलदोडे छान साखर टाकून मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता इथे शिजवलेली अर्धा किलो डाळ यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतले आहे. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजली जाते. आता यामध्ये जितकी आपण हरभरा डाळ घेतली आहे अगदी त्याच प्रमाणात आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. आता आपण जी पावडर तयार करून घेतली होती बडीशेप, वेलदोडे, त्यामध्येच आपल्याला जायफळ व सुंठ पावडर टाकून यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. बारीक होण्यासाठी इथे आपण थोडी साखर घालून मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. ती ॲड करून आपल्याला हे गॅसवरती ठेवून एकसारखे हलवून घ्यायचे आहे. गूळ आपला छान विरघळला पाहिजे आणि त्या गुळामध्ये डाळ आपली छान शिजली गेली पाहिजे.
आपली डाळ छान शिजली आहे. आता आपल्याला याला एका स्मॅशरच्या मदतीने छान फोडून घ्यायचे आहे. यामुळे पुरण वाटताना आपल्याला जास्त मेहनत नाही करायला लागणार, अगदी सहज आपले पुरण वाटले जाईल. त्यामुळे ही स्टेप डाळ गरम असतानाच आपल्याला करून घ्यायची आहे. यामुळे डाळ चांगली फुटली जाते. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही चमच्याच्या मदतीने डाळ छान फोडून घेऊ शकता. आपली डाळ तयार झाली आहे. आता आपण ही एका चाळणीच्या मदतीने छान आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या आपले पुरण वाटले जात आहे. पुरण आपल्याला गरम असतानाच छान वाटून घ्यायचे आहे. अगदी छान मऊसूद असे पुरण तयार झाले आहे. याच पद्धतीने मी बाकीचे पुरण छान वाटून घेतले आहे. आता इकडे आपले कणिक देखील छान भिजली गेली आहे. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊ. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. आता कणकेमधील छोटा गोळा घेऊन आपल्याला याची छान अशी हातावरच पुरी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पुरण भरण्यासाठी अगदी सोपे जाईल. अगदी याच पद्धतीने आता जितकी आपण कणिक घेतली आहे त्याच मापाने आपल्याला यामध्ये पुरण घ्यायचे आहे. जेवढा आपला कणकीचा गोळा होता अगदी त्याच प्रमाणात पुरण घ्यायचे आहे. आता हाताला चिकटलेले पुरण आपल्याला छान काढून घ्यायचे आहे, नाहीतर आपण गोळा करताना ते आपल्या पिठाला चिकटते व आपला गोळा छान तयार होत नाही. कणिक आपल्या हाताला चिकटून बसते, त्यामुळे हाताला चिकटलेले पुरण आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपला गोळा किती छान तयार झाला आहे. अजिबात हा कुठेही फुटलेला नाही किंवा पुरण बाहेर आलेले नाही. आता आपल्याला पोळपाटवरती छान तेल लावून घ्यायचे आहे.
असेच सगळ्या बाजूने तेल लावून घेऊ, म्हणजेच ज्यावेळी आपण पोळी लाटून घेऊ ती मोठी होईल तशी अजिबात पोळपाटाला चिकटणार नाही. आपण लाटण्याला देखील तेल लावून घेऊ आणि पोळी लाटायला सुरुवात करू. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या व जलद आपली पोळी लाटली जात आहे. अजिबात कुठेही पोळी फुटलेली नाही किंवा पुरण देखील आपले बाहेर आलेले नाही. अगदी सहजरित्या आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला साईडला तव्याला तेल लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली पोळी तव्याला चिकटणार नाही. आता मी दाखवते याच पद्धतीने आपल्याला पोळी छान पोळपाटावरून उचलून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पोळी अजिबात कुठेही फुटलेली नाही. आता आपण ही पोळी तव्यावरती टाकून घेऊ. इथे गॅस आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी किती छान टम्म अशी फुगलेली आहे. आता आपल्याला याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि याची वरची वाफ पूर्णपणे घालवून घ्यायची आहे. आता आपण ही परतून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान आपली पोळी तयार झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही. या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून बघा, अगदी परफेक्ट तयार होईल. तुम्ही बघू शकता मी याच पद्धतीने सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, अगदी मऊसूद तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.